अक्षय हेमंत गांगुर्डे यांच्या वतीनं भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नाशिक शहर मध्यमंडल अध्यक्ष अक्षय भाऊ हेमंत गांगुर्डे यांच्या वतीनं सलग दुसऱ्या वर्षी रावसाहेब थोरात हॉल शेजारी, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक येथे नाशिक मध्यच्या आमदार देवयानीताई फरांदे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑलिम्पिक दहीहंडी उत्सव 2024 नाशिक येथे अक्षय भाऊ हेमंत गांगुर्डे यांच्या योजनेतून भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. संध्याकाळी 6 वाजेपासून सुरू झालेल्या या महोत्सवात ऑलिम्पिक वीरांना मानवंदना देऊन या दहीहंडीचे प्रमुख पाहुणे कुस्ती या खेळामध्ये भारताला प्रथम ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे खाशाबा दादासाहेब जाधव यांचे चिरंजीव रणजित खाशाबा जाधव हे उपस्थित होते. यशस्वीपणे पार पडणाऱ्या सलग दुसऱ्या वर्षाच्या दहीहंडीचं आयोजन अक्षय भाऊ गांगुर्डे यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मैदानी खेळासह ढोलपथकाचे वादक यांनी दहीहंडी महोत्सवात उपस्थित असणाऱ्या बाळगोपाळांची मनं जिंकली. तसेच इगतपुरी येथील शिवसंग्राम आणि जुने नाशिक येथील भोईराज या दहीहंडी पथकांनी दहीहंडीला सलामी देऊन भोईराज दहीहंडी पथकानं 51,000 रुपये दहीहंडी फोडून पारितोषिक मिळवले. यावेळी विविध प्रकारचे आकर्षक रोषणाई आणि डीजेच्या तालावर युवकांनी नाचून दहीहंडीचा आनंद साजरा केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच सामाजिक, राजकीय आणि पोलीस बॉईज या सर्वांचे सहकार्य या दहीहंडी उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी लाभले.
तसेच आजच्या माननीय आदरणीय रणजितजी जाधव सरांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. भाजप युवा मोर्चा अध्यक्ष माननीय अक्षयजी गांगुर्डे सरांना विनंती करते, तसेच अजिंक्य फरांदे दादांना विनंती करते की त्यांनी रणजितजी जाधव सरांचा सत्कार करायचा आहे. टाळ्यांचा आवाज आला पाहिजे.
नमस्कार, मी निखिल पवार, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष आहे मी. आणि हा जो दहीहंडीचा जो सण आहे हा गेल्या मागच्या वर्षापासून अक्षय गांगुर्डे यांनी याचं आयोजन केलेलं आहे आणि याला विशेष सहकार्य आमच्या लाडक्या दमदार आमदार देवयानीताई फरांदे यांचं असतं. त्याच्यामुळे ताईंचं पाठबळ त्याला एवढं मोठं असल्यामुळे तो व्यवस्थित त्याचं आयोजन करू शकतो. त्याच्या या दहीहंडी उत्सवाला माझ्याकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं शुभेच्छा.
जो आहे हा दहीहंडीच्या कार्यक्रमामुळे फुलून गेला होता आणि भोईराज, आमच्या जुन्या नाशिकमधल्या भोईराज मित्र वाढवणार जो आहे, पोलीस बॉईज मित्रमंडळ आणि अक्षय आमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून ह्या कार्यक्रम करण्यात आलेलं होतं. उत्साही गोविंदांचं मी मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.
आलेल्या सर्व भक्तांचा उदंड असा प्रतिसाद बघून आनंद होतोय. सलग दुसऱ्या वर्ष हे उत्सवाचे आपण यशस्वीरित्या भाजप युवा मोर्चा आणि पोलीस बॉईज मित्रमंडळ यांच्या वतीने साजरा करत आहोत. पुन्हा एकदा सगळ्यांनी उत्साह. युवा मोर्चा आणि पोलीस बॉईज मित्रमंडळ यांच्यातर्फे मामा राजवाडे सरांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करते. तसेच अजयजी बागुल आणि मामा
आवाज एकदम कडक या नाशिककरांचा, आई शपथ. काय विषय नाही. जगात भारी. सर्वप्रथम मी इथं मला आमंत्रित केलं त्याबद्दल या कार्यक्रमाचे आयोजक अक्षय भाऊंचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या नाशिकचे आमदार सौ प्राध्यापक देवयानीताई फरांदे यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी त्यांनी मला आमंत्रित केलं आणि ते रात्री समजलं. आज या ठिकाणी त्यांनी मला बोलून जो मला मान दिलेला आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसंच आज या ठिकाणी नाशिक शहरातून, शहराच्या बाहेरून जे लोक आलेले त्यांना सर्वांना एक संधी दिली आपलं टॅलेंट दाखवायची आणि सुंदर असा कार्यक्रम बघायची. त्याबद्दल नाशिककरांच्या वतीनं मी मॅडमला आणि अक्षयदादाला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण.
हेमंत गांगुर्डे, भारतीय जनता मोर्चा. दरवर्षीप्रमाणे या आमचं दुसरं वर्ष आम्ही मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड येथे भव्य दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करतो, एकदम जल्लोषात. यावेळेस पण आम्ही ऑलिम्पिक थीम ही नाशिककरांसाठी आणली आहे. त्याबरोबरच विविध प्लेयर वगैरे यांचा आम्ही गुणगौरव करणार आहे. तसेच खाशाबा जाधव यांचे चिरंजीव रणजित जाधव हे सुद्धा सांगलीवरून आपल्या नाशिकसाठी येत आहे. तसेच आमचे भाऊ निखिल भाऊ पवार, संगीताताई जाधव व आमचे सर्व मोठे बंधू, तसे BJP Bharatiya Janata पार्टीचे पदाधिकारी यांचं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य झालं आणि आम्ही सर्व मिळून भारतीय जनता पार्टी याच्यावर आम्ही दहीहंडी उत्सव हा साजरा करत असतो. तसेच आम्हाला विशेष सहकार्य आमदार देवयानीताई फरांदे यांचे असते. तरी सर्व नागरिकांना दहीहंडीच्या आणि गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा.